पाण्याचा खंड झाला आणि शेतकरी बांधवांना ज्या अडचणी येतात त्या अडचणीमधून जिल्हा प्रशासनाने तात्काळ मार्ग काढावा यासाठी आमच्या ज्या ज्या हिंगोली जिल्ह्यामधले तालुके असतील त्यामध्ये पर्यायी योजना, शेतकऱ्यांना पीक कर्ज, शेतकऱ्यांच्या ज्या काही छोट्या मोठ्या अडीअडचणी बँक लेवलवर असतात त्या बँक लेवलवर त्या बँके, राष्ट्रीयकृत बँक असेल, जिल्हा मध्यवर्ती किंवा अजून काही बँका असतील, त्यांनी शेतकऱ्याच्या आलेल्या कर्जाला 7 दिवसाच्या आत कर्ज मंजूर करून त्यांना द्यावं, जेणेकरून पुढच्या पेरणीला त्याला अडचण होणार नाही, अशा सूचना मी पहिले आलो होतो त्यावेळेस दिल्या होत्या. आता या आजची ज्या मीटिंगमध्ये शैक्षणिक बाबतीत, जे काही सिंचनाच्या बाबतीत, सहकारच्या बाबतीत त्या छोट्या छोट्या अडीअडचणी आहे त्या सर्व अडीअडचणी लोकांच्या दूर व्हाव्या. जिल्हा नियोजन मंडळाच्या नवनिर्वाचित काही सदस्य आहेत, नवनिर्वाचित लोकांच्या आणि विशेषतः आपल्या वेगवेगळ्या मतदारसंघाच्या वेगवेगळ्या भावना जाणून त्याच्यावर निर्णय घेणे यासाठी मी खास ही मीटिंग आज बोलवलेली आहे. आणि या मीटिंग बोलवल्याच्या नंतर मग इथलच्या ज्या प्रमुख अडचणी आहे ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करल आणि त्याच्यामधला मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल.
जिल्ह्यामध्ये डीएपी खत नाही साहेब. दोन रॅक आलेले होते. मोठ्या ग्राहकांनी, म्हणजे मोठे जे कृषी केंद्र चालक आहेत, डीलर, त्यांनी ते सगळं ताब्यात घेतलं. छोट्या दुकानदारांना मिळत नाहीये. थोडक्यात ग्रामीण भागातील कृषी केंद्रावर डीएपी गेलेला नाही.
डीएपी भेटते, त्या डीएपी सोबत लिंकिंग देतात. मग डीएपी नाही तर लिंकिंग दिल्यावर डीएपी भेटते कसं?
नाही.
कपाशीचा पण तुटवडा आहे.
नाही, एक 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 नाही, कसं आहे, आपण जे सांगितलं का लिंकिंग हा शब्द खरं म्हणजे कुठंच आपल्या शासनाच्या धोरणामध्ये, कंपनीच्या धोरणामध्ये बी नाहीये. जे खतं आहेत ते उपलब्ध झालेले आहेत, ते सर्वांना सर्व एरियामध्ये समान वाटप करावं. काही लोकांनी अशी साठेगिरी केली असेल तर आजच आपण त्यांना जिल्हाधिकारी सहित, कृषी अधिकारी सहित त्यांचा विशेष एखादा पथक आणि पोलीस सहित एक संयुक्त टीम करू आणि आपण ज्या ज्या ठिकाणी सांगतील त्या त्या ठिकाणी त्यांच्यावर चौकशी करून कठोर कारवाई करण्यात येईल.
ओबीसी आरक्षणासाठी
बऱ्याच भरारी पथकं फिरत आहे. तुम्ही आणखी एक वेगळी पोलिसांची टीम करता असं म्हणतायत का?
आपण जे बोलू लागले की आमच्या भरारी पथकाच्या नजरेतून कोणी चुकत असेल तर त्यांच्यासोबत पोलीस ठेवल्यानंतर त्याचा सरळ त्याला मदत मिळावी, त्या शेतकऱ्याला डीएपी खत मिळावं, त्याला कुठेही बी बियाणाचा तुटवडा राहणार नाही याचा कृषी विभागासहित जिल्हाधिकाऱ्याला दक्षता घेण्याचा आदेश देण्यात येईल. शेवटी आपली जी यंत्रणा आहे या यंत्रणाच्या माध्यमातून कुठेही शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर तो दूर करण्यासाठी एखादी मी बोललो कमिटीची गठीत करण्याची गरज असली तर तेही करू, परंतु शेवटी हे जे शेतकऱ्याला खत जो आहे याच्याशी कोणीही लिंकिंग करू नये, दुसऱ्या कोणता हे घेतला तर हे मिळेल, अशा तक्रारी आल्या तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. सर्व ओबीसी बांधवांना जे उपोषणाला बसलेले आहे त्यांना सरकारच्या शिष्टमंडळ जे काही त्यांच्या मागण्या आहे, सरकारचा जो धोरण आहे, सरकारला जे पुढच्या भविष्यामध्ये करायचं आहे त्यांच्यासमोर ठेवतील. आणि मला वाटतं का ओबीसी बांधव हे समजू शकतात, ओबीसी बांधवांना अन्याय न होता मराठा बांधवांना न्याय मिळावं ही जी भूमिका सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबाची आहे त्याच्यावर मी असल, बांगर साहेब असल, सत्ताधारी जितके आमदार असल, सर्वांचा विश्वास आहे का त्यांनी जे काही शब्द एकनाथ शिंदे साहेबाची बोली आणि बंदूक की गोली सरीकी रहती है. उन्होंने जो बोला है छत्रपति शिवराय की शपथ लेके, उसका पूरा पालन देश में, राज्य में होगा. देश की सत्ता में भी तीसरी सत्ता हमारे एकनाथ शिंदे साहब की है. इसलिए मुझे नहीं लगता कि पंतप्रधान महोदय को भी कभी उन्होंने कोई विनंती की है, रिक्वेस्ट की है तो उनका सम्मान किया जाए.
हाकेंच्या उपोषणस्थळी
मराठा आरक्षणासाठी साहेब, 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 मराठा आरक्षणासाठी मराठा जरांगे उपोषण केले, जरांगेंचा
ओबीसी समाजावर अन्याय न होता मराठा समाजाला न्याय मिळेल का?
मी तेच बोललो, त्याच्या नियोजनासाठी 3-4 रिटायर जस्टिस यांची टीम बनवलेली आहे. कायद्याचा सल्ला ते सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाला देणार आहे आणि कायद्यामध्ये टिकणारा रिझर्वेशन कसं राहील हे देण्याचा काम सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा या तिघांच्या माध्यमातून या अधिवेशनामध्ये जो तोडगा निघल, कारण की अधिवेशन 27 तारखेला आहे, जवळ आलेला आहे. अधिवेशनच्या अगोदर कोणतीही घोषणा होऊ शकत नाही, कारण की समोर अधिवेशन आला, त्याची तारीख डिक्लेअर झाली, सन्माननीय राज्यपाल महोदयांनी त्याला तारखेला मान्यता दिलेली आहे आणि त्यानुसार अधिवेशनामध्ये जे आमचे वरिष्ठ नेते निर्णय घेतील आम्हाला सर्वांना मान्य.